Santosh Deshmukh हत्याकांडचे फोटो आता व्हायरल होत आहे आणि हे फोटो पाहिल्यानंतर मन अगदी सुन्न झालं आहे. काय बोलावं, जे अत्याचार त्यांच्यावर झाले, ज्या क्रूरपणाने ही हत्या करण्यात आली त्याचं वर्णनही करणं काहीसं अवघड जात आहे. परंतु ज्या लोकांना हृदय आहे ते लोक हे फोटोही पाहू शकत नाहीत, असे हे भयानक फोटो आहेत. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांना हृदयच नाही आहे, त्यांच्या भावनाच मेलेल्या आहेत. त्यामुळेच त्यांनी आजपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नाही. ज्या धनंजय मुंडे यांनी पाठबळ दिलं वाल्मिक कराड याला आणि त्याच पाठबळाच्या जोरावर वाल्मिक कराड यांनी जो हा उत्पात माजवला होता बीड जिल्ह्यामध्ये, त्या धनंजय मुंडेचा राजीनामा अजूनही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतला नाही, कारण ही लोक भावना शून्य आहे. chhtrapati sambhaji maharaj आंची ज्या प्रकारे औरंगजेब यांनी निर्घृण हत्या केली होती त्याच प्रकारे वाल्मिक कराड यांनी Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या केली आहे. आणि अशा या नराधमांना इतिहासामध्ये जसं गाडलं गेलं होतं तसंच आता लोकशाहीमध्येही लोक लवकरच गाडतील फाशी देऊन, याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही.